हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता, आपल्या अमृता वारे व्लॉगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं welcome करत आहे. आणि आता आपली जी वेब सिरीज चालू होती माझ्या लग्नाची गोष्ट, तर ही वेब सिरीज मी ठरवले की आज हिला एंड करूया. आता खूप सारे पार्ट नको बनवाया, तर आज आहे पार्ट नंबर 3 माझ्या लग्नाची गोष्ट. आणि काल गॅप पडला, मी काल काय टाकलेला नाही व्हिडिओ, आता हा आजच्या दिवशी टाकणार आहे. तर मग कुठपर्यंत आली होती आपली स्टोरी माझ्या लग्नाची गोष्ट? आमचं लग्न ठरलं होतं वगैरे, कुंकुटिळा झाला होता आणि कुंकुटिळ्याला ते पण नव्हते आणि मी पण नव्हते. मग ते इकडं आलेले होते अंकलेश्वरला आणि मी तिकडं माझं कॉलेजची ट्रिप गेलेली होती, मी तिकडंच फिरत होते, मला तर काहीच माहिती नव्हतं, अशी गोष्ट होते. आणि नंतर सांगायचं झालं तुम्हाला तर काय झालं नंतर, हां नंतर वेळ आली, एक वेळ असते की ज्यावेळेस आपण म्हणजे आमचं बघा लग्न म्हणजे त्या काळात 12-13 वर्षापूर्वी 2012 साली असं लग्नाच्या अगोदर तेवढे क्लोज नव्हते येत मुलगा आणि मुलगी की कॉन्टॅक्टमध्ये वगैरे भेटणं वगैरे ते व्हायचं कधी लग्न झाल्याच्या नंतर, म्हणजे लग्न ठरल्याच्या नंतर, कुंकुटिया झाल्याच्या नंतर, साखरपुडा झाल्याच्या नंतर कॉन्टॅक्टमध्ये यायचे, म्हणजे बोलायचे वगैरे फोनवरती आणि भेटायचं म्हणजे कदाचित क्वचितच भेटायचे, एवढं जास्त भेटणं वगैरे नव्हतं त्यावेळेस. तर असं होतं. आणि आता आमचं कुंकुटिळा वगैरे झाला, मग लग्न ठरलं, फिक्स झालं. आणि आमचं लग्न ठरल्यानंतर 2 महिन्यांनी लगेचच लग्न झालं. त्याच्यामुळं लग्न ठरलं की लगेचच आम्ही तयारीला लागलो होतो, त्यांच्याकडचे पण आणि माझ्याकडचे पण. मग मी कॉलेजच्या ट्रिपवरून आले, तुम्हाला मी सांगितलं होतं. तर आल्यानंतर माझ्या मावशीने मला लाडू खायला दिला आणि सांगितलं की तुझं लग्न ठरलं आहे, अशी गोष्ट. मग लग्न वगैरे ठरलं, माहिती झाल्यानंतर थोडीशी नर्वस होते मी की अरे यार आता कॉलेजला पण जाऊ जाऊ की नको, काय करू. मग विचारलं मी सगळं कॉलेजचं काय करायचं पुढं वगैरे, त्यांनी सांगितलं की तू एक्झाम देऊ शकते, अभ्यास चालू ठेव, नंतर एक्झाम द्यायला ये, असं करून मग चालू होतं माझं सगळं प्रोजेक्ट वगैरे करायचे. बाकी माझं BAला पण साईड बाय ॲडमिशन होतं, तर BAचं सगळं कंप्लीट करून घ्यायचं, ही बुक जमा कर, ती बुक जमा कर, लग्न झाल्यानंतर गुजरातला जाईल तर सगळ्या बुक्स वगैरे घेऊन जायच्या, नोट्स वगैरे घेऊन जायचं, हे सगळं माझं चालू होतं. म्हणजे की नंतर लग्नाच्या तयारीला लागेल तर या गोष्टींकडे मला या गोष्टींसाठी वेळ भेटणार नाही म्हणून माझं चालू होतं आपलं. आणि झालं 8 दिवसानंतर लगेच घरात शॉपिंग चालू झाली, हे घ्यायचं ते घ्यायचं, लग्न ठरलं होतं, लाड व्हायला लागले, प्रेम सगळ्यांचं भेटायला लागलं. नंतर शॉपिंग चालू झाली, खूप भारी वाटायचं, हे खूप एक्सायटेड होते मी, तर एकदम खुश होते, हां अरे वा मस्त लग्न ठरलं माझं, जाऊ द्या मग असं. म्हणजे ती एक कॉलेज अर्ध्यातून बंद होणार माझं, ही गोष्ट म्हणजे पुढं मी परीक्षा देऊ शकले नाही, मला यांनी काय पाठवलं नाही एक्झाम बिक्झाम द्यायला, पण बोलले होते पाठवणार म्हणून, तर थोडीशी खंत होती की मी अर्ध्यातून जाते, माझं पूर्ण कंप्लीट होत नाही म्हणून. पण नंतर लग्नाची तयारी चालू झाल्यानंतर घरात थोडंसं विसरले मी, ती दुःख विसरले आणि रुळू लागले आपली. काही तेवढी अक्कल नव्हती तेव्हा, लहानच होते मी, फर्स्ट इयरला होते, काही समजायचं नाही, भारी वाटायला लागलं शॉपिंग वगैरे, हे घ्यायचं ते घ्यायचं, साड्या कशा काय, नंतर पार्लरवाली शोधा, ब्लाऊजवाली शोधा, साड्या घ्या, सोनं घ्या, ह्या सगळ्या चक्करमध्ये बिझी होऊन गेली मी आणि रुळली गेली. आणि मग काय झालं, एक दिवशी ना कॉलेजच्या म्हणजे माझ्या क्लासमधल्या मैत्रिणी होत्या, एक मैत्रीण होती तिच्या घरी गेले होते मी, तिथं आम्ही 4-5 जणी जमलो होतो. मग असाच विषय निघाला आणि माझ्यासारखंच एका माझ्या अजून एका क्लासमेटचं लग्न ठरलेलं होतं. मग ती मला म्हणे काय गं तुम्ही बोलता की नाही फोनवर वगैरे, माझा आला तर बोलतो पण आणि भेटायला पण येतो 8 दिवसातून 15 दिवसातून, असं बोलली ती. मी म्हटलं नाही गो, म्हटलं काय बोलत बिलत नाही, म्हटलं माझ्या भावाने मला नंबर दिला होता, आमचं साखरपुडा झाला की त्यांनी मला नंबर त्यांचा दिला होता आणि त्यांना नंबर माझा दिला होता.
मग मी म्हटलं नंबर आहे माझ्याकडे, मला घरच्यांनी परमिशन पण दिली आहे, पण आम्ही काय बोलत वगैरे नाही म्हटलं अजून. मग माझा फोन तिने हातात घेतला, मला म्हणे काय नाव आहे जिजूंचं, म्हटलं किरण. मग तिने नाव सर्च केलं आणि डायरेक्ट यांना कॉल लावला. मग मला आधी असं वाटलं की उगाच ही नाटक करते, मी का माझं रिॲक्शन काय आहे ते बघण्यासाठी करते. तिने खरंच यांना फोन लावला आणि रिसीव्ह पण केला आणि ते त्यांना बोलली ती की हॅलो, मी अमृताची मैत्रीण बोलते, तुम्ही अमृताला फोन करत नाही किंवा ती पण तुम्हाला करत नाही, हां ती माझ्याकडे आलेली आहे, हां ठीक आहे मग घ्या तिच्याशी बोला, असं करून तिने डायरेक्ट फोन माझ्याकडे दिला. सुरुवातीला जीव घाबरला जरा, पण मग दोन शब्द बोलून कटून टाकलं मी त्यांना लगेच, हां हां माझी मैत्रीण आहे मग असं तसं. आणि नंतर म्हणे ठीक आहे. मग मला असं वाटते, बोलले की मला असं वाटलं की तुझ्या घरच्यांना आवडेल की नाही फोन केलेलं, म्हणून माझी हिंमत झाली नाही फोन करायची. मग तू तरी करायचा होता, तुझ्याकडे नंबर होता, तू का बरं नाही केला? मी म्हटलं मला पण असं वाटलं की यांना वाटेल तर ही मुलगी स्वतःहूनच फोन करते, म्हणून मी तुम्हाला काही फोन केला नाही, असं झालं. आणि तेव्हापासून आमचं बोलणं चालू होऊन गेलं. मग ते बोलायचे, पण तुम्हाला खरं सांगू का, मला ना असं कटकट वाटायला लागली नंतर, फोन येतो की काय, आणि फोन आला की हे ठेवायचीच नाही, तासन तास बोलायचे. मी आपली मस्त माझ्या शॉपिंगमध्ये होते की हे करायचं ते करायचं, घरात रुखवत करायची तयारी चालू झाली, पापडं कुरड्या बिरड्या सगळं चालू होऊन गेलं. आणि एप्रिलमध्ये लग्न झालं आमचं, 16 एप्रिलला. तर उन्हाळ्याच्या अगोदर सगळी कामं पण झालेली होती, म्हणून मग म्हणजे मी ह्यांचा फोन आला की मला डिस्टर्ब व्हायचं, माझं माझं तयारी म्हणजे त्यातमध्ये थोडा अडथळा यायचा, म्हणून मला कटकटच वाटायची कधी कधी, असं असं राहायचं. मग झालं लग्न, सगळं झालं, लग्न जवळ आलं, लग्न पण झालं. आणि लग्न झाल्यानंतर मी त्यांच्या घरी गेली. आणि मला खरं दुःख कधी झालं सांगू का, लग्न लागलं, अक्षदा वगैरे टाकल्या आणि लग्न लागल्यानंतर नवरा नवरीचं जे फोटोशूट असतं ना, तेव्हा माझ्या डोक्यात आलं की आता मला हे सोडून सगळेजणं जाणार आणि मी इथं एकटीच राहणार. मग माझ्या काळजात असं धडधड धडधड व्हायला लागलं. ते कॅमेरावाला समोर व्हायचा आणि माझी नजर नुसती आईला आणि बाप्पांना शोधायची की माझं कोणी दिसतंय का, माझे आई बाप्पा दिसतेत का, मामा मावशी भाऊ कुणी दिसतंय का. मला वाटायचं मला इकडं नादी लावून ही लोकं निघून जातात की काय. तेव्हा खूप की एवढं की म्हणजे असे एकदम डोळे भरून आणि असं इतकं म्हणजे की मला आज पण ती सिच्युएशन आठवतीये की खूप जास्त मी टेन्शनमध्ये आलेली होती त्यावेळेस. आणि शेवटी मग ती एक वेळ आली, माझी आजी माझ्यासोबत राहिली होती, माझ्या आत्याची मुलगी पण राहिली होती आणि हे लोकं जायला निघाले. कसा बसा म्हणजे प्रत्येक मुलीच्या आयुष्यात हा टाईम खूप अवघड असतो. गेले ते लोकं, मी थांबले तिथंच. त्याच्यानंतर झालं, देव वगैरे झाले, सोळावा झाला, सगळं झालं. 10-12 दिवस आम्ही गावाला राहिलो. लग्नानंतर 10 एक दिवस राहिलो गावाला. त्याच्यानंतर इकडे अंकलेश्वरला येऊन गेलो आम्ही सगळी फॅमिली, मम्मी पप्पा मी, माझ्या नंदा वगैरे आम्ही येऊन गेलो अंकलेश्वरला. इकडं आल्यानंतर थोडंसं करमायचं नाही, म्हणजे आवडायचं नाही, इकडचं खाणं पिणं पण आवडायचं नाही, यांच्या भाज्या पण फिक्या फिक्या मला अजिबात आवडायच्या नाही, पोट भरत म्हणजे खायची इच्छाच होत नव्हती तसं तर. आणि हे पण लगेच जॉईन होऊन गेले, यांचं पण फर्स्ट सेकंड नाईट ड्युटी चालू होऊन गेली. मग घरात बोर व्हायचे, काम करा. मग लग्न म्हणजे काय ते इकडं अंकलेश्वरला आल्यावर मला कळलं.
मम्मींना तर सगळी अप टू डेट, सगळे काम व्यवस्थित, टाईम टू टाईम, घरात स्वच्छ सगळं, <clears throat> कपडे धुवून वाळवून फोल्ड करून इस्त्री करूनच कपाटात ठेवायची. मग ते सगळं आपण तर यार कधी केलेलं नाही माझं. तर मग मला इतकं टेन्शन यायचं की का म्हणते लग्न म्हणजे काय, त्याच्यानंतर मला समजलं. आणि झालं, 7 वर्षानंतर काढले, आरू झाली, आरू 2-3 वर्षांनी झाली, नंतर शिवांश झाला, आरू 3 वर्षांनी झाली, कारण माझं वय लहान होतं त्याच्यामुळं थोडं लेटच झाली ती, आम्ही लेटच होऊ दिली तिला असं. आणि आरू झाली, शिवांश झाल्यानंतर माझी लाईफ छान झाली. 7 वर्ष खूप वाईट काढले मी, प्रत्येक मुलींच्या आयुष्यात असतात. म्हणजे लग्न करून जर एखादी मुलगी आपल्या घरी आणतो तर ती सासरच्यांना सुद्धा एक्सेप्ट करणं म्हणजे कोणाकोणाला वाटतं, आणि आपल्याला पण पुढच्या माणसाने एकदम आपलंसं करून घ्यायला वेळ लागतो. ह्या सगळ्यामध्ये खूप गोष्टी होतात, काही खूप प्रॉब्लेम होते. म्हणजे माझे 7 वर्ष खूप वाईट गेले, म्हणजे की माझी आई वडील माझ्या बहीण भावांचा विचार करून मी कसे बसे काढले. आणि 7 वर्षानंतर मग माझ्या चांगले दिवस आले. माझा नवरा फक्त माझा होऊन गेला. <laughs> आता तुम्ही म्हणाल किती वाईट आहे ही, पण खरं सांगायचं तर मम्मीच बॉय असतात मुलं, त्यांना मम्मीच्या पुढं दुसरं कोणी दिसत नाही, अशी गोष्ट असते. माझ्या पण आयुष्यात तसंच होतं, पण आता माझं खूप छान चालू आहे, ठीकठाक चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. मुलं झाले, मोठे झाले, शाळेत जायला लागले, नंतर व्हिडिओ वगैरे बनवायला लागले आणि अशी माझी लाईफ आहे. तर आता माझ्या लग्नाची गोष्ट मी आज इथेच एंड करते. मला कशी वाटली ती नक्की नक्की सांगा. आणि आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.